नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का की लाडकी बहीण योजना आणि त्यासोबतच संलग्न असणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ अनेक बहिणींनी घेतला आहे, पण काही बहिणींनी या योजनांचा डबल लाभ घेतला आहे. म्हणजेच 8.25 लाख बहिणींनी या योजनांचा दुप्पट लाभ घेतला आहे, म्हणजे दोन्ही योजनांचा एकाच वेळी लाभ घेतला आहे. तर त्या बहिणींना ॲक्च्युली जो लाभ मिळणार होता तो कमी करण्यात येईल. नमो शेतकरी आणि लाडकी बहीण या दोन्ही शासकीय योजनांचा लाभ 8.25 लाख महिलांनी घेतल्याची माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने केलेल्या तपासात उघड झाले आहे आणि त्यामुळे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेत वार्षिक 18,000 रुपयांऐवजी 6,000 रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत राज्य सरकारचे 6,000 रुपये आणि केंद्र सरकारचे 6,000 रुपये असे 12,000 रुपये वर्षाकाठी दिले जातात. लाडकी बहीण योजनेचा नियम असा आहे की या महिलांना शासकीय योजनांतून वर्षाकाठी 18,000 रुपयांपेक्षा अधिक पैसा दिला जाणार नाही. आता 8.25 लाख महिला नमो शेतकरी योजनेत वर्षभरात 12,000 रुपये मिळवतात आणि त्याच महिला लाडकी बहीण योजनेतून देखील 18,000 रुपये वर्षाकाठी मिळवतात. त्यामुळे त्यांना वर्षाकाठी एकूण 30,000 रुपये मिळतात हे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे या महिलांचा लाभ कमी करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, नमो शेतकरी योजनेतील 12,000 रुपये त्यांना मिळत राहावेत आणि लाडकी बहीण योजनेतूनही वर्षाकाठी 6,000 रुपये द्यावेत, म्हणजे त्यांना शासकीय नियमानुसार वर्षाकाठी 18,000 रुपये मिळतील असा नवा प्रस्ताव आता समोर आला आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाने या दोन्ही योजनांचा लाभ एकाच वेळी घेतलेल्या महिलांची नावे महिला व बालकल्याण विभागाला कळविली असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. तर आपल्याला माहिती आहे की काही नियमावली चेंज होणार होत्या किंवा बदलणार होत्या. तर या 8.25 लाख महिलांना पुढेही हा लाभ चालू ठेवायचा तर सरकारला त्यासाठी आधीच्या निर्णयात बदल करावा लागेल आणि मात्र डबल लाभ द्यायचा की नाही असे ठरविले तर वार्षिक 1400 कोटींचा अतिरिक्त बोजा कमी होईल. या दोन्ही योजनांमध्ये 2200 सरकारी क आणि ड वर्ग कर्मचाऱ्यांनी लाभ घेतल्याचेही आढळले आहे. यातील 1200 कर्मचारी हे विविध जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत आहेत आणि दर महिन्याला पगार मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांनी लाभ कसा उचलला हा सुद्धा प्रश्न उपस्थित झाला आहे. तर मैत्रिणींनो, जर आपण दुप्पट लाभ घेत असाल किंवा कोणत्याही योजनांचा डबल लाभ घेत असाल तर ऑब्व्हियसली तुमचा लाभ हा 18,000 पर्यंत मर्यादित करण्यात येईल. म्हणजेच दोन्ही योजनांचा लाभ जर सुरू राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर त्यामध्ये कपात होईल. धन्यवाद.